सर्वांना नमस्कार. आज आपण दिनदर्शिका या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. तर काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये वर्ष एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव हा हे जर शतक असेल तर व आपण अंक शून्य घ्यायचा व दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव असल्यावर आपण वा अंक सहा घ्यायचा. तसेच जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December या अंकापैकी जानेवारी झिरो, फेब्रुवारी तीन, मार्च तीन, एप्रिल सहा, मे एक, जून चार, जुलै सहा, ऑगस्ट दोन, सप्टेंबर पाच, ऑक्टोबर झिरो, नोव्हेंबर तीन आणि डिसेंबर पाच. आता एका क्रमाने हे पाठ करायचं, नाहीतर कुठं तर लिहून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट मारून नंतर लिहून घ्या कुठे तर. तर आपण इतका अंक जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला दिनदर्शिका हा टॉपिक खूपच सोपा जाईल. तर आपण वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस वार सांगा. हे तेवीस आहे ना, हे जशाला तसं लिहून घ्यायचं कोणत्या पण म्हणजे या गणितामध्ये. आणि एप्रिलला कोणता अंक होता, थांबा, तर एप्रिलला सहा हा अंक होता म्हणून आपण सहा घ्यायचं इथं. आणि त्यानंतर दोन हजार तेवीस ते दोन दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव आपण सहा हा अंक सांगेल ते म्हणून सहा घ्यायचं. आणि दोन हजारमधलं कोणतं वर्ष चालू आहे, दोन हजारमधलं दोन हजार तेवीस हे वर्ष चालू आहे म्हणून दोन हजार तेवीसमधले तेवीस हे अंक घ्यायचं हे. आणि नंतर तेवीसच्या अंकाला आपण चारने भागायचं, कधी पण लक्षात ठेवायचं, तेवीसच्या अंकाला आपण चारने भागायचं. चार एक चार, चार पंच वीस, पुढे भाग जात नाही, जरी गेलं तरी आपण वरचा जो अंक आहे तो इथं प्लस करायचा, प्लस पाच, इथे पण प्लस, इथे पण प्लस, इथे पण प्लस. आता याची बेरीज सांगा, याची बेरीज तेवीस आणि बारा किती होतात, तर पस्तीस, पस्तीस आणि तेवीस आणि पाच, तेवीस आणि पाच अठ्ठावीस, प्लस अठ्ठावीस, याचं उत्तर येते पाच दहा तेरा तीन वर त्रेसष्ट, त्रेसष्ट आपल्याला मिळाले. त्रेसष्ट भागिले सात करायचं, कारण आठवड्यामध्ये सात वार असतात. सात एक सात, सात पाच पस्तीस, सात आठ छप्पन. आता बाकी किती उरले, बाकी आता बाकी याच्यामध्ये उरतात सात उरतात. आता याच्यामध्ये बाकी सात उरल्यानंतर आपण वार लिहून घ्यायचे. बाकी बाकी किती उरली? सात. वार लिहून घ्यायचे शॉर्टकट. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रे रविवार. आधी सोमवारपासून कधी पण सुरुवात करायची हे लक्षात ठेवायचं. आता सोमवार एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे अंक लिहून घेतल्यावर आपली बाकी किती उराली? सात. आणि उरली नाही तरी समजा इथं म्हणजे नंतर सांगतो. आता हे सात कुठं आहे? सात आहे रविवारला, म्हणजे तेवीस एप्रिल दोन हजार तेवीसला वार सांगा. याच्यामध्ये उत्तर आपला आन्सर येईल रविवार म्हणजे संडे. आता जर इथं म्हणजे इथं छप्पन असले तर इथं समजा छप्पन भागिले सात, सात आठ छप्पन, समजा जर इथं आठ आली तर काय करायचं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठला कोणता वार? सोमवार. सोमवार अंक म्हणजे सोमवार जर उत्तर आलं, आठ जर उत्तर आलं तर सातच्या नंतर सातच्या नंतर वार आहे सोमवार, म्हणजे सोमवार हे तुमचं उत्तर राहील आठ आठव्या क्रमांकावर, म्हणून याचं उत्तर पण आहे सोमवार. याचं आपण एक्झाम्पल पाहणार आहोत. आता एक्झाम्पल नंबर दोनला वळूया. दोन. आता प्रश्न क्रमांक दोन, समजा अठरा जानेवारी अठरा जानेवारी दोन हजार सोळा, वार किती? वार इथं आपण लिहून घेणार आहोत. आता याचं उत्तर कसं काढायचं? अठरा आहे, खाली लिहून घ्यायचं अठरा. आणि जानेवारीला कोणता अंक होता? शून्य. शून्य अंक लिहून घ्यायचा, शून्य. आता काय करायचं, या सोळाला इथं लिहायचं आणि याला सोळाला चारने भागायचं, चार चौक सोळा. उत्तर काय आलं? चार. कसं चार आलं? चार गुणिले चार, उत्तर येते सोळा, म्हणजे चार इथं लिहून घ्यायचं. आता जर लीप वर्ष असलं तर काय करायचं हे पहा. अठरा प्लस सोळा याचं उत्तर काय येते? चौतीस. चौतीस प्लस चार अडतीस, अडतीस भागिले सात, सात एक सात, सात पाच पस्तीस, बाकी किती उरते? तीन. सोमवार, मंगळवार, बुधवार. आता बुधवार तुम्हाला हे उत्तर आहे वाटत असेल, पण बुधवार हे उत्तर नाही. त्याच्यामध्ये प्लस प्लस वन करायचं नाही, याच्या बुधवार नाही काय, याच्यामध्ये मायनस वन करायचं, म्हणजे तुम्हाला मंगळवार हे तुमचं उत्तर राहील. कसं? कारण इथे लीप वर्ष आहे, लीप वर्षामध्ये एक वार पुढे ढकलला जातो. दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे, याच्यामध्ये एक दिवस आगावचा असतो, म्हणून जर बुधवार उत्तर येत असेल लीप वर्षामध्ये तर मंगळवार हे उत्तर येते, कारण इथं मायनस वन करायचं केव्हा आपण केव्हा आपण मायनस वन करायचं म्हणजे मंगळवार हे उत्तर मिळून जाईल. आता याच्यावर आपण दुसरं एक उदाहरणार्थ पाहणार आहोत. पंधरा सप्टेंबर सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव. आता याचा वार कोणता होता आपल्याला ओळखायचा आहे. आता काय करायचं, पंधरा खाली लिहून घ्यायचं. सप्टेंबरला कोणता अंक सांगेल तो पहा. सप्टेंबरला पाच हा अंक आहे म्हणून पाच लिहून घ्यायचं. आता त्यानंतर काय करायचं, ब्याण्णव आहे ना हे इथं लिहून घ्यायचं. ब्याण्णव लिहून घेतल्यानंतर प्लस करायचं आणि ब्याण्णव भागिले चार केव्हा आपण करायचं, सात करायचं केव्हा आपण सात, सात एक सात, कारण आठवड्यामध्ये सात वार असतात. सात एक सात, सात त्रिक एकवीस. आता बाकी किती उरते, बाकी एक उरते. एक मायनस एक करायचं म्हणजे उत्तर शून्य मिळते. शून्यलाच आपण मानलो सात. जर तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर एक उत्तर आल्यावर लीप वर्षामध्ये एक प्लस एक प्लस सहा करून टाकायचं केव्हा आपण, म्हणजे उत्तर सात येईल. उत्तर काय येईल, सात येईल. तुम्हाला वाट वाटलं असेल एक मायनस एक केल्यावर उत्तर शून्य येते, शून्यला तर सात हा अंक आहे, पण शून्य आणि सात एकच आहे म्हणजे, नाहीतर तुम्हाला अवघड वाटत असेल तर सहा करायचं डायरेक्ट एक आल्यावर. आणि एकोणीसशे ब्याण्णवला कोणतं म्हणजे कोणतं आपण अंक सांगाल तर शून्य, इथं शून्य लिहिलं नाही, इथं शून्य लिहायचं केव्हा आपण, मात्र शून्यला व्हॅल्यू नाही म्हणून मी लिहिलो नाही. तर आपलं उत्तर काय येईल याचं, एक प्लस सहा सात, तेव्हा वार होता रविवार, रविवार. असेच आता एक्झाम्पल नंबर फोरला वळूया आपण.
समजा वीस दोन दोन हजार बारा वार, याचा वार काय येते आपण करूया. वीस खाली लिहायचं, झिरो तीन तीन लिहायचं. का बरं इथं? कारण फेब्रुवारी महिन्यात झिरो तीन तीन हा अंक आला म्हणजे लिहायचं आणि इथं बारा लिहायचं, बारा नंतर काय चार गुणिले तीन, याचं उत्तर काय येते चार त्रिकम बारा, तीन हे उत्तर आलं. आणि प्लस सहा केव्हा आपण करायचं, प्लस सहा केल्यानंतर आपल्याला काय उत्तर मिळून जाईल, तेवीस आणि बारा पस्तीस, पस्तीस आणि नऊ काय म्हणालो पस्तीस आणि नऊ किती होतात चौवेचाळीस, चौवेचाळीस भागिले सात, सात एक सात, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, बाकी काय उरते तीन, दोन, दोन मधून एक वजा करायचं, एक वजा करायचं, उत्तर काय येईल एक येते. जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर दोन प्लस सहा करायचं, उत्तर येते आठ. आणि आठ या अंकाला समजा सोमवार मंगळवार, सोमवार मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि आठ या अंकाला म्हणजे आठ जर आठ हे उत्तर येत असेल तर इथं सातच्या नंतर म्हणजे एक आहे, एकलाच आपण आठ आठ मानायचं, म्हणजे याचं उत्तर येते एक. एक या एक एक ह्या अंकाला कोणता वार आहे तर तो वार आहे सोमवार, सोमवार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आता आपण काही महत्त्वाचे टिप्स पाहणार आहोत, ते तुम्ही कुठं तर नोट करून नोट करा. तर हे काही राष्ट्रीय सण अथवा अथवा उत्सव आपल्या लक्षात ठेवायचे आहेत, पाठ करून ठेवा. हे विज्ञान दिन केव्हा असतो? अठ्ठावीस फेब्रुवारी. अठ्ठावीस फेब्रुवारीला मी दोन लिहितो. आणि महिला दिन केव्हा असतो? महिला दिन आठ मार्चला राहतो, म्हणजे मी याला आठ तीन असं लिहून टाकतो. आणि डॉक्टर आम सॉरी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती केव्हा असते? तर ती असते, कोण सांगते मला, चौदा चार. आणि शिक्षण दिन केव्हा असतो? अकरा नोव्हेंबर. याला काय लिहायचं? अकरा अकरा. हुतात्मा दिन, आता हुतात्मा दिन केव्हा असतो? तीस जानेवारी, म्हणजे तीस एक, तीस एक. क्रांती क्रांती दिन केव्हा असतो? नऊ ऑगस्ट, नऊ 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 आणि काय लिहायचं? आठ. आणि पर्यावरण दिन केव्हा असतो? पाच जून. पाच जून म्हणजे पाच सहा. तर एवढं तुम्ही पाठ करून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला काय अवघड जाणार नाही. एवढ्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. याला तुम्ही कुठं कुठं तर लिहून ठेवा.
तर आता आपण याचे काही उद उदाहरणार्थ पाहणार आहोत. समजा दोन हजार सोळा विज्ञान दिन, विज्ञान दिन केव्हा वार कोणता होता त्यांचा, त्या विज्ञान दिनचा विज्ञान दिन केव्हा असतो? अठ्ठावीस दोन लिहितो, अठ्ठावीस दोन दोन हजार सोळा वार कोणता होता? तर हे पहा, इथं अठ्ठावीस लिहून घ्यायचं वा आणि झिरो तीन तीन लिहायचं. इथं तुम्हाला आता कळाले असेल तीन क का बरं लिहिलो. आणि इथं सोळा लिहायचं आणि सहा लिहायचं, कारण दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव आपण सहा अंक सांगेल ते म्हणून सहा लिहायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर हे पहा, सोळा भागिले चार, याचं उत्तर काय तर चार चौक सोळा, इथं चार लिहायचं केव्हा आपण. आता याची बेरीज करायची, याची बेरीज काय येते? अठ्ठावीस प्लस तीन एकतीस, एकतीस प्लस सोळा, सोळा प्लस दहा म्हणजे सव्वीस प्लस एकतीस काय सात, सत्तावन्न हे उत्तर आलं. सत्तावन्न भागिले सात, साती सात एक सात, साती आठी छप्पन्न, छप्पन्न आठ इथं आलं उत्तर. आठ वजा एक करायचं सात येते, सात स सात हा म्हणजे सात हा अंक आल्यावर आपण वार कोणता सांगेल त्या रविवार, रविवार. अर्थात शून्य सुद्धा हा अंक आल्यावर आपण वार कोणता सांगेल त्या रविवार, म्हणजे शून्य अथवा सात बरोबर रविवार. हे तुम्ही पाठ करून ठेवायचं. आता आपण दुसरं एक्झाम्पल पाहणार आहोत. अजून दोन एक्झाम्पल पाहूया, नंतर आपला व्हिडिओ स्किप करूया. आणि तुम्हाला माहीत आहे का मी इथं वजा का बरं एक किलो, कारण इथं लीप वर्षाचा वार होता, दोन हजार सोळा हे वर्ष लीप आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दोन हजार अठरा आपण लिहून घेऊया. तारीख कोणती होती? बारा चार दोन हजार अठरा. याची आपण काढूया आता. आता काय याला काय करायचं, बारा लिहून घ्यायचं प्लस चौथा महिना कोणता होता, झिरो तीन तीन एकसष्ट नाही झिरो तीन तीन सहा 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 लिहून घ्यायचं प्लस अठरा प्लस अजून सहा लिहून घ्यायचं, कारण दोन हजार ते दोन दोन हजार नव्याण्णव सहा अंक होता म्हणून. आणि अठरा भागिले चार करायचं, चार चौक सोळा, बाकी उरलेली इथं लिहायची नाही, म्हणजे भागल्यानंतर जे अंक येईल ते इथं लिहायचं. आता याची आपण बेरीज करायची, किती येते बारा आणि सहा किती येते अठरा, अठरा प्लस अठरा छत्तीस, छत्तीस आणि दहा सेहेचाळीस भागिले सात, सात एक सात, सात पाच पस्तीस, सात एकूण बेचाळीस, बेचाळीस आणि बाकी किती उरली चार उरली. आता आपण मायनस करायचं का नाही, कारण हे दोन हजार अठरा वर्ष लीप नाही, चार चार वर्षानंतर लीप वर्ष येत असतात किंवा आपण हे सध्या दोन हजार चोवीस चालू आहे, आता दोन हजार पंचवीस येणार आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष लीप होतं, आता दोन हजार अठ्ठावीस हे वर्ष लीप राहणार. म्हणजे चार हे उत्तर येईल आपले सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. याचं उत्तर काय येईल? गुरुवार. गुरुवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दोन हजार अठराला वार होता गुरुवार. कोणता वार होता? गुरुवार. आता मी काही दोन एक्झाम्पल देणार आहे, त्याचं तुम्ही कमेंटमध्ये जरूर उत्तर सांगा. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे, तरी या, या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आता मी काही गणित देणार आहे, याचे उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे दोन एक्झाम्पल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा माझा पहिला व्लॉग आहे, जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.